नमस्कार, के आर किचनमध्ये आज आपण लसुणी मेथी बनवणार आहोत. अगदी हॉटेल किंवा धाब्यावर मिळते तशीच आपण बनवणार आहोत, तीही घरच्या साध्या आणि सोप्या पद्धतीने. त्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम करायला घेतलंय. तेल गरम झालं की यामध्ये घालायचे जिरे. जिरे तडतडायला लागले की यामध्ये घालणार आहोत सात ते आठ लसणाच्या पाकळ्या. लसणाच्या पाकळ्या व्यवस्थित अशा परतल्या गेल्या की आता आपल्या यामध्ये घालायचे आहे मेथी, जी मी इथे स्वच्छ धुवून आणि चिरून घेतली होती. ह्यामुळे काय होतं, लसणाची चव आपल्या भाजीला लागते आणि भाजीचा जो कडवटपणा असतो ना तोही निघून जातो. म्हणून आपल्याला दोन मिनिट ही मेथी अशीच परतवून घ्यायची आहे. हे बघा, आपली मेथी परतून झालेली आहे. आता आपण भाजीसाठी लागणारं वाटण बनवून घेणार आहोत, ज्यामुळे या भाजीला टेक्स्चर व्यवस्थित येतं. इथे मी एक चमचा तीळ, एक चमचा शेंगदाणे आणि एक चमचा बेसन भाजून घेतलेलं होतं. ह्याला आपल्याला मिक्सरमधून वाटण बनवून घ्यायचं आहे. आता फोडणी देऊ. फोडणीसाठी इथे तेल गरम करायला घेतलंय. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये घालायचे आहेत एक चमचा जिरे. जिरे तडतडायला लागले की आता यामध्ये घालणार आहोत एक चमचा बारीक चिरलेला लसूण. लसूण इथे आपल्याला जास्तच वापरायचा आहे, कारण तर ही लसुणी मेथी आहे. जितका लसूण जास्त असेल आपली भाजी तेवढीच टेस्टी होते. आता आपण लसूण भाजलेला आहे, यामध्ये घालणार आहोत एक मध्यम आकाराचा कांदा. इथे मी बारीक कापून घेतलेला होता. आता कांद्याला आपल्याला हलका गुलाबी रंग येईपर्यंत परतत राहायचा आहे. कांदा परतणं झाला की यामध्ये घालणार आहोत दोन ते तीन लाल मिरच्या. लाल मिरच्यांनाही आपल्याला मिनिटभर परतवून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत एक मीडियम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटोला आपल्याला ह्यासोबत व्यवस्थित असं दोन मिनिट परतवून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटो नरम होतो. आता टोमॅटो नरम झाला की यामध्ये घालणार आहोत वाटण, जे आपण बेसन, तीळ आणि शेंगदाण्याचं बनवलं होतं ते वाटण यामध्ये घालायचे आणि दोन मिनिटभर याला परतवून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला वाटण परतवून घ्यायचं आहे. वाटण परतणं झालंय. आता यामध्ये एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि ह्याला वा वाटणासोबत व्यवस्थित असं दोन मिनिटभर परतवून घ्यायचं आहे. आता हे दोन मिनिट परतवून झालं की आपण ह्यामध्ये घालणार आहोत चवीपुरतं मीठ. हे बघा, अशा प्रकारे आता एक चमचा इथं मी मीठ घातलेलं आहे.
आता मीठ घातल्यानंतरही आपल्याला एक मिनिटभर परतवून घ्यायचं आहे आणि मसाल्यांना तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे. आता आपण ह्यामध्ये थोडंसं भाजीला टेक्स्चर छान येण्यासाठी पाणी घालणार आहोत. जास्त पाणी घालायचं नाही आहे, थोडंच घालायचं आहे. मी ते दोन टेबलस्पून एवढं पाणी घेतलेलं आहे. म्हणजे आपल्या भाजीला जी दाटसरपणा असतो ना भाग हॉटेलमध्ये, त्या प्रकारचा दाटसरपणा येतो. आता मसाल्यांना आपल्याला दोन मिनिट असंच शिजू द्यायचे पाणी घातल्यानंतर. हे बघा, अशा प्रकारे दोन मिनिटभर शिजलेले आहेत मसाले. आता आपण काय करणार आहोत, परत याला अजून एक मिनिट परतवून घेणार आहोत. आणि तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्यांना, म्हणजे आपले मसाले व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता ह्यामध्ये घालणार आहोत जी मेथी आपण भाजून घेतलेली होती ती मेथी आपल्याला ह्यामध्ये घालायची आहे. आणि ह्या मेथीला आपल्याला दोन मिनिट ह्यामध्ये असं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे जे मसाले आहे ते आपल्या भाजीला चांगले लागले जातात आणि भाजीची चव आणखीन छान होते. आता आपली भाजी तयार झालेली आहे. ह्याला आपल्याला टेक्स्चर देण्यासाठी थोडंसं याच्यामध्ये पाणी घालणार आहोत आणि दोन मिनटं भाजी घातल्यानंतर शिजू देणार आहोत. हे बघा, मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे, ह्यामध्ये घालायचं आहे आणि आता दोन मिनिट असंच या भाजीला शिजू द्यायचं आहे. गॅस हा मीडियमच ठेवायचा आहे आणि तेल सुटेपर्यंत या भाजीला आपल्याला शिजवायचं आहे. जास्त वेळ शिजवायचं नाही आहे, दोन ते तीन मिनिटात ही भाजी तयार होते. हे बघा, आपली भाजी तयार झालेली आहे. अगदी हॉटेलमध्ये मिळते तशी चमचमीत आणि झणझणीत ही आपली लसुणी मेथी तयार झालेली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.